नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण नारायणगावच्या बाजारामध्ये आहोत. या बाजारामध्ये लोकसभेची कोणाची हवा, निवडून कोण यायला हवा, खासदार कोण हवा, शिवाजी आढळराव की डॉक्टर अमोल कोल्हे? आपण सुरुवात करूया मावशीपासून. मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
नारायणगाव.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
खासदार आता तुम्ही कोणतं मंत्री सांगितलं?
खासदार कोण आहे?
कोल्हे. कोल्हे.
अमोल कोल्हे. आता पुन्हा कोण निवडून आलं पाहिजे?
आता आता कोण येतं यात काय माहिती.
कोल्हे आणि आढळराव दोन उमेदवार पैकी कोण पाहिजे?
आम्हाला तो कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. आपण पाहतोय मावशींनी सांगितलं कोल्हे पाहिजे. दादा नमस्कार, कुठलं गाव?
हे त्याला
गाव कुठलं? आपले खासदार कोण पाहिजे? खासदार
आता ते काय बोलताय?
माहीत नाही, बोलत नाही. आपल्यासोबत सावकारजी बोंबे आहेत. बोंबे साहेब, काय सांगाल, कोण पाहिजे खासदार?
कोल्हेच पाहिजे.
कोल्हेच पाहिजे. पाटे साहेब, तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
कोल्हेच. कोल्हेच.
कोल्हेच पाहिजे.
गद्दारांक नकोय.
अच्छा, गद्दार नको. बर बर, गद्दार नको. आपण पाहतोय लोक म्हणतात गद्दारांनी खूप खेळ केलाय. आपण पाहूया. मावशी नमस्कार, काय कुठलं गाव?
पिंपळगाव.
आता लोकसभेची निवडणूक आहे, कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोणी येऊ द्या.
कोणी येऊ द्या. मावशी नमस्कार, आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, खासदार कोणी माहिती आहे?
काय नाही.
खासदार अमोल कोल्हे. आता आढळराव आणि कोल्हे असा दुरंगी सामना होईल, कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे? माहीत नाही. मावशी बोलायला लाजतायत. आपण या दादांशी बोलू. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, आपलं गाव नारायणगावच ना.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, खासदार कोण आहे?
खासदार कोण होईल? अमोल कोल्हेच होणार.
अमोल कोल्हेच होईल. शिवाजी आढळराव सुद्धा रिंगणामध्ये आहेत.
आहे, पण कोल्ह्यांचं भवितव्य वाटतं वाव
वाटतं. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
नारायणगावचे.
काय खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. आपण जरा बाबांशी बोलूया. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
शंकर अभंग.
काय खासदार कोण पाहिजे? कोल्हे. काय त्या मागचं कारण काय?
नाही, कोल्हे साहेबांनी कामं केलेली आहेत ना हो आता.
काय काय कामं केली?
नाही, आता रस्त्याची कामं केली.
कुठल्या रस्त्यांची कामं झाली?
इथं नारायणगाव किंवा परिसरातली. फक्त आम्ही एकच गोष्टीत नाराज आहे, चाकण तळेगावचा रोड तो त्यांच्या काळात व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे फक्त.
रेल्वे?
रेल्वे तर व्हायला होणारच हो, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही, पण तो रस्ता व्हायला पाहिजे चाकण तळेगाव.
आता कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरकत नाही अशी पण टीका होते.
नाही नाही, असं काही नसतं हो. त्यांनी काही नुसतं आपल्याबरोबर फिरलं पाहिजे असं काही नाही. नाही, प्रत्येकालाच भेटलं पाहिजे असं काही नाही. सार्वजनिक ठिकाणी ते भेटतातच आपल्याला, असं काही नाही. कोल्हे साहेबांचं कसं आहे बरं का, आता आता तू इथं पाहिलं वाद, तर त्या वादामध्ये असं काही.
कुठला वाद?
हा आता मराठा आरक्षणाचा वाद आहे ना.
ते ठीक आहे, जाऊ, त्याच्यात काय आपल्याला पडायचं नाही.
हा, पण कसं आहे, कोल्हे साहेबांनी कामं केलेत हे मला म्हणायचं आता मी.
आढळरावांना काही संधी मिळेल का नाही?
नाही, तसं नाही सांगता यायचं काही म्हणा, त्यांनाही संधी आहे असं नाही, पण 15 वर्ष त्यांनी कामं केली ना.
आणि यांनी 5च वर्ष केली. सरासरी जर पाहिलं तर कोल्हे साहेबांची सरासरी सरस येणार.
अच्छा, कोल्हेंची 5 वर्षाची कामाची सरासरी जास्त आहे. धन्यवाद. आपल्यासोबत दुसरा एक युवक आहे. मित्र, काय नाव?
पंकज कदाळे.
गाव कुठलं?
येस, नारायणगाव.
मतदानाचा अधिकार आहे का?
नाही ना, अजून नाही केलं.
मतदानाचा अधिकार नाही. मावशी नमस्कार, कुठलं गाव? आपले खासदार कोण आहेत? खासदार अमोल कोल्हे. आता निवडणुका लागलेल्या आहेत, आढळराव की कोल्हे, कोण खासदार पाहिजे?
नाही सांगता येत काका. काका,
कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
मला नाही सांगता येत.
अरे मावशी सांगत नाही, बहुधा मावशींना बोलता येत नसावं. आपण इतरांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. कोण काय सांगतंय, कोणाचं काय म्हणणं आहे ते पण जाणून घेऊया. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
गुंजळवाडीचे.
लोकसभेच्या निवडणुका पुढे ते माहिती आहे का?
नाही माहिती.
आपले खासदार कोणी माहिती आहे? खासदार कोण माहित नाही. मग आता मी सांगतो, खासदार अमोल कोल्हे आहेत. आढळराव आणि कोल्हेंचा सामना होणार आहे. कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव? तुम्ही विकायला काय आणलंय? विकायला काय आणलंय? थांबा, आपण मावशींशी बोलूया. खासदार कोण पाहिजे? तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला आढळराव पाहिजे.
आढळराव पाहिजे. थांब, मावशी, खासदार कोण पाहिजे?
आम्ही नवीन आहे, आम्हाला तर काही.
कुठलं गाव?
आम्ही नगरचे आहेत, पण इथं आलो राहायला.
चला, नगरला खासदार कोण पाहिजे, विखे की लंके?
विखे.
विखे. आपण पाहतोय लोक वेगवेगळ्या प्रकारची मतं व्यक्त करतात. भाऊ नमस्कार, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे पाहिजे. आपण पाहतोय अनेकांची पसंती कोल्हेंना आहे. मावशी नमस्कार,
हॅलो, बोला.
काय लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, तुम्ही वारवाडीचे सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, कोण पाहिजे खासदार, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं कोल्हेच का हवे, त्याची कारण काय?
शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी शरद पवारांनी बरंच काही केलं ना. शेतकऱ्याच्या मालाला भाव पण नाही. कांदा पिकासाठी इथून पाठीमाग भाव भेटायचा, आता भेटत नाही.
म्हणजे शरद पवारांचा पाठिंबा म्हणून कोल्हे की कोल्हेंचं काम चांगलं म्हणून कोल्हे?
कोल्हे साहेब पाहिजे.
कोल्हे साहेब पाहिजे. ताई, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आम्हाला कोणीच नाही पाहिजे. आम्ही 4-5 वर्ष घरकुलाचा फॉर्म भरतोय, अजून घरकुल आलं नाही आम्हाला.
कुठे फॉर्म भरता?
इथं वादळवाडीवर.
तुम्ही पंचायतीमध्ये कधी गेला होता?
अहो, प्रत्येक वर्षी जातोय आम्ही.
तुमचं नाव काय?
कमल सखाराम जाधव.
तुम्ही सोमवारी पंचायती 10 मध्ये 10 वाजता या, सरपंचांना भेटा, त्यांना सांगा सुरेश वाणींनी पाठवलंय, काही प्रॉब्लेम आला तिथं 10 वाजता मी येतो सोमवारी.
सोमवारी ना? चालते, कारण आम्ही 9-10 वर्ष झाले फॉर्म भरतो ना, अजून एक पण वर्ष आम्हाला घरकुल आलं नाही.
आता सोमवारी तुम्ही या, आपण चौकशी करू. कोण पाहिजे खासदार, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे. आपण पाहतोय काही मंडळी कोल्हे सांगतात, काही आढळराव सांगतात, जास्त पसंती कोल्हे नाही. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. गुंजाळवाडी.
काय विकायला घेऊन आले?
ही कांद्याची पात.
आपले खासदार कोण आहेत?
आपल्या सांग.
माहीत नाही. आढळराव आणि कोल्हे आता निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. खासदार कोल्हे पाहिजे की आढळराव?
तसं आपल्याला काही कोणी येऊ द्या ओले.
कोणी येऊ द्या. आपण पाहतोय, मावशीने सांगितलं कोणी येऊ द्या. तुम्ही या, मी करतो. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, आपण ताईकडनं जाणून घेऊया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
नारायणगाव.
लोकसभेच्या निवडणुका आहेत, कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. ताई नमस्कार, भेंडी कशी किलो?
सॉरी.
भेंडी कशी किलो विकायची नाही का?
अहो, 10ला अर्धा लावली मी.
10 रुपये अर्धा किलो, एवढी स्वस्त का महाग?
स्वस्त लावली उलट.
तर लोकसभेच्या निवडणुका आहेत,
ज्यावेळेस निवडून येईन त्यावेळेस समजतच आहे. आपण उगाचच कोणाला हे पाहिजे ते पाहिजे असं बोलू शकत.
आपले खासदार कोण आहेत,
हा, आता सध्या अमोल कोल्हे आहेत.
त्यांचं कामकाज कसं आहे?
आता आम्ही शेती करतोय, आम्हाला एवढं बाहेरचं काय माहिती नाही.
म्हणजे खासदारांचं काम माहीत नाही.
नाही, आम्ही शेती.
चला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ताई कुठलं गाव?
नारायणगाव.
आपले खासदार कोण आहेत? माहीत नाही. ताई नमस्कार, खासदार कोण आहे आपले?
नाही माहिती.
माहीत नाही. ताई नमस्कार, कुठलं गाव?
नारायणगाव.
आपले खासदार कोण आहेत?
नाही माहित मला.
माहीत नाही. अमोल कोल्हे. पुन्हा कोण निवडून आलं पाहिजे, कोल्हे की आढळराव?
ते नाही सांगू शकत.
कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे आले पाहिजे. मावशी नमस्कार, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपले खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा निवडून कोण आलं पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आता दोन्हीतून कोण येत आहे?
पैकी कोणी निवडून आलं पाहिजे. आता आपण मावशींशी गप्पा मारूया. मावशी, टोमॅटो काय भाव?
टोमॅटो खाली 10 रुपये किलो आहे.
कारली?
कारली 50 रुपये किलो आहे.
वांगी?
वांगी 10 रुपये पावशेर आणि 20 रुपये किलो देऊ ना, कोणी घेत नाही बघा.
कुठलं गाव?
नारायणगाव वारवाडी.
आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हेच पाहिजे ना आम्हाला.
अमोल कोल्हेच पाहिजे. आपण पाहतोय अमोल कोल्हेंच्या नावाला जास्त पसंती येते. आपल्यासोबत गुंजावड्याच्या ताई आहेत. मावशी, शेंगा कशा दिल्या?
शेंगा 10 रुपये. आता 10ला 2 म्हणले आम्हाला काय परवडणार आहे याच्यामध्ये? हा, 10ला 2 म्हणले आम्हाला शेतकऱ्याला काय याच्यात भेटणार आहे?
आता
लोक गिरायक मोरं पळत्यात.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या, काय माहिती आहे का?
हा,
कोण खासदार कोण आहे?
मला नाही सांगता यायचं.
खासदार कोण माहित नाही.
नाही.
खासदार अमोल कोल्हे आहेत.
हा,
मग आता कोल्हे पाहिजे की आढळराव?
कोल्हे पाहिजेत.
कोल्हे पाहिजेत. आपण पाहतोय कोल्हेंना पसंती जास्त मिळते. मावशी नमस्कार, काय नाव?
हा. कलावती वामन केवळे.
गाव कुठलं?
नारायणगाव.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
मला नाही सांगता.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार कोल्हे पाहिजे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे पाहिजेत. कोल्हेंच्या नावाला जास्त पसंती मिळते. ताई नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
नमस्कार. अमोल कोल्हे ना.
आता पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे पाहिजे?
कोल्हे पाहिजे.
का पुन्हा कोल्हे का पाहिजे? माहित नाही. एक जण म्हणला कोल्हे पाहिजे, बाकीचे सगळे म्हणतात कोल्हेच पाहिजे. आपण जरा इतरांकडे जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं? बोलत नाही. आपण जरा ताईंना बोलतो करूया. ताई नमस्कार. ताई बोलत नाहीत. आपण या मावशींशी बोलूया. मावशी नमस्कार. काय लोकसभेच्या निवडणुका पुढे येते, खासदार कोण आहेत आपले?
न हे ना मोदी साहेब, मोदी साहेब ना.
मोदी पंतप्रधान आहेत, आपले खासदार अमोल कोल्हे आहेत.
हा, कोल्हे साहेब.
आता आढळराव आणि कोल्हे असं दुरंगी सामना होणार आहे. खासदार कोल्हे पाहिजे की आढळराव?
कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. कोल्ह्यांच्या नावाला जास्त पसंती मिळते. आपल्यासोबत एक दुसऱ्या ताई आहेत, ताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
भारती बनकर.
वरळवाडी, चिमनवाडी. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
मग आता आढळराव आणि कोल्हे दुरंगी सामना होणार आहे, कोण खासदार पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे पाहिजे. बघा, सर्वाधिक लोकांची पसंती अमोल कोल्हेंना मिळते. आता आपण या आजींकडे जाऊया. आजी बोलायच्या मूडमध्ये नाही आहेत, आजींची बोलण्याची मनस्थिती दिसत नाही. आपण या टोपीवाल्या दादांशी बोलूया. दादा नमस्कार. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
आता आढळराव आणि कोल्हे असा दुरंगी सामना पुन्हा होणार आहे. खासदार कोण हवं, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. सर्वाधिक पसंती अमोल कोल्हेंना मिळते. आपल्यासोबत दुसरे ताई आहेत, ह्या ताईंशी बोलूया. ताई नमस्कार.
काय म्हणे?
नमस्कार.
नमस्कार.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे ना.
आता पुन्हा खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे पाहिजे. सगळ्यात जास्त पसंती मिळते ती अमोल कोल्हे यांना. कोल्हे यांचं काम चांगलं आहे असं सगळेजण म्हणतायत. आपल्यासोबत दुसरे एक शेतकरी आहेत, युवा शेतकरी, काय त्यांना वाटतंय आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार आत्ता सध्या अमोल कोल्हे.
मग आता परत खासदार कोण पाहिजे?
परत काय, जो काम करेन तोच.
आता आढळराव आणि कोल्हे दोघांचा दुरंगी सामना आहे.
आहे ना.
मग कोण, कोल्हे की आढळराव?
काही जो काम करेन तोच.
म्हणजे जो काम करेल तो. म्हणजे मित्रांनी हातचा राखून ठेवलेला आहे, आपलं मत व्यक्त केलेलं नाही. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, द्राक्ष कशी किलो?
द्राक्ष ना <laughs> 60 रुपये किलो आहे.
कुठलं गाव?
गुंजावाडी.
काय आडनाव?
वायकर आम्ही.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, आपले खासदार कोणी माहिती आहे?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे?
आढळराव पाहिजे. कोल्ह्यांनी काही केलं.
आढळराव पाहिजे. आपण पाहतोय, आपण आता या मावशींशी गप्पा मारू. मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
इंदुबाई.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, आढळराव आणि कोल्हे दुरंगी सामना होणार आहे. खासदार कोल्हे पाहिजे की आढळराव?
जे येईन ते.
जे येईन ते.
आपण पाहतोय ते म्हणतात जे येईन ते. आपण दुसऱ्या मावशींशी गप्पा मारूया. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
हो नमस्कार. इथं वारुळवाडी.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आढळराव आणि डॉक्टर अमोल कोल्हे हा दुरंगी सामना होणार आहे. खासदार कोण हवं, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. कोल्ह्यांच्या नावाला पसंती जास्त मिळते. आपण इतरांशी पण बोलूया. आपल्यासोबत एक शेतकरी आहे, सकाळपासून उन्हामध्ये बसलेले आहेत. शेतीमालाला योग्य बाजारभाव नाही, शेतकरी प्रचंड नाराज आहे. दादा नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण?
नमस्कार. आपल्या विवाहाचे खासदार आता अमोल कोल्हे.
आढळराव आणि अमोल कोल्हे निवडणुकीमध्ये सामना होणाऱ्या लोकसभेचा कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 वर्षे पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर समाधानी आहेत का?
हो, समाधानी.
म्हणजे केंद्रात पाहिजे मोदी, इथं पाहिजे कोल्हे. धन्यवाद. आपण पाहतोय प्रत्येकाच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या येत आहेत, प्रत्येकजण आपलं वेगवेगळं मत व्यक्त करतोय. आपण इतरांशी काय बोलूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
वाणी साहेब नमस्कार.
कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे? ताई बोलण्याच्या मूडमध्ये दिसत नाही. आपण दुसऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून त्यांना काय वाटतंय. शेवटी मतदारांचा हा कौल इथं जे बोलले तसंच घडेल असं नाही, परंतु प्रथमदर्शनी मतं आपापली मतं व्यक्त करतायत. आपण अजून पुढे मतदारांना काय वाटतंय त्यांच्याकडनं त्यांचा कल समजून घेऊया. खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे? प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, प्रत्येकजण आपापल्या परीनं आपली मतं सांगतोय. आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण? माहीत नाही. शेंगा कशा पाव किलो?
10 रुपये.
10 रुपये. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, माहिती आहेत का? आपल्या विभागाचे खासदार कोण? माहीत नाही. अरे बापरे, खासदार कोण माहीत नाही. तसं दुर्दैव आहे. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
आळेगाव.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे? ते नाही सांगतायत. हे पहा, लोक आपलं मत मांडताना काही लोक बिचकतात. खासदार कोण पाहिजे याबाबत प्रत्येक जणच आपलं मत सांगतो असं नाही. आपण इतरांशी पण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येकजण आपापल्या परीनं आपलं मत सांगतोय. आपल्यासोबत एक दुसऱ्या ताई आहेत, आपण ताईंशी गप्पा मारूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
आहे फाटा.
काय आणलं विकायला?
शेंगदाणे, खोबरं.
शेंगदाणे कसे किलो?
120 रुपये.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे का? माहीत नाही. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आढळराव आणि कोल्हे सामना होईल, कोण खासदार पाहिजे?
त्यांना विचारा ना.
त्यांना विचारा. मावशी सांगत नाहीत, मावशींना बहुधा माहीत नसावं खासदार कोण आहे. आपण ह्या ताईंशी विचारूया, ताई काय म्हणतात पाहूया. ताई नमस्कार,
बोला ना.
आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
आता आढळराव आणि कोल्हे असा दुरंगी सामना होणार आहे. कोण निवडून येणार, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. नारायणगावच्या बाजारामध्ये अमोल कोल्हेंच्या नावाला जास्त पसंती मिळते. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत. ताई नमस्कार, कुठलं गाव?
मी चिमनवाडीची.
आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, माहिती आहेत का?
माहिती.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
आता आढळराव आणि कोल्हे पुन्हा निवडणुकीत सामना होणार आहे, कोण खासदार पाहिजे?
<laughs> म्हणजे आपल्याच गावामधले पाहिजे ना.
कोण मग, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंच्या नावाला पसंती जास्त मिळते. आपल्यासोबत एक दुसरे ताई आहेत. ताई नमस्कार. नमस्कार.
हा नमस्कार.
कुठलं गाव?
इथलंच आहे, नारायणगावचंच आहे आम्ही.
आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, माहिती आहेत का?
हा माहिती आहे ना.
कोण आहे खासदार?
एवढं नाही सांगता यायचं.
खासदार कोण माहित नाही?
एवढं नाही सांगता यायचं.
अमोल कोल्हे खासदार आहेत. आता शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे असा दुरंगी सामना होणार आहे. आढळराव खासदार पाहिजे की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. कोल्हेंच्या नावाला पसंती आहे. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत. ताई, खासदार कोण आहे आपले?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
आता एवढं आम्हाला नाही.
एवढं आम्हाला सांगता येणार असं मावशी म्हणतात. ताई नमस्कार, काय नाव? नाव काय?
नंदा दिलीप बडे.
गाव कुठलं?
14 नंबर.
आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, माहिती आहे?
माहिती.
कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. कोल्हेंच्या नावाला जास्त पसंती मिळते. आपल्या सोबत दुसरे एक ताई आहेत. ताई नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोल्हे, अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार कोण पाहिजे?
तेच.
अमोल कोल्हेच पाहिजे. आता आपल्यासोबत दुसऱ्या मावशी आहेत. मावशी नमस्कार, वांगी काय भाव दिली?
वांगी 10 रुपये पावशेर.
सकाळपासून वांगी किती संपली?
पाठीभर.
पाठीवर. काय दिवस सध्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
काय ना अवस्था काय, 10 रुपये पावशेर जातात, फार कमी भाव मिळतोय.
आपले पंतप्रधान कोण आहेत?
पंतप्रधान आपला मोदी.
मग आता पुन्हा मोदी पाहिजे का बदलले पाहिजे?
मोदी पाहिजे.
मोदीच पाहिजे. ह्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा खासदार आढळराव पाहिजे की कोल्हे?
अमोल कोल्हे पाहिजे.
अमोल कोल्हेच पाहिजे. कोल्हेंच्या नावाला जास्त पसंती मिळते. आपण इतरांशी पण चर्चा करूया. प्रामुख्याने आता आपण काही ग्राहकांशी बोलूया. ग्राहकांना काय वाटतंय? शेतकरी माणसांनी त्यांची मतं व्यक्त केलेली आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी आम्हाला खासदार म्हणून कोल्हेच पाहिजेत अशी मतं व्यक्त केलेली आहेत. आपल्यासोबत दुसरा एक युवक आहे. आता हा युवक काय बोलतो का पाहूया. तो युवक पळून गेलेला आहे. आपण या ताईंशी बोलूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वारुवाडी.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या, माहिती आहे? कोण आहे आपल्या विभागाचे खासदार? खासदार कोण आहे आपल्या विभागाचे? मग आता आढळराव आणि कोल्हे असं दुरंगी सामना होणार आहे. खासदार कोण पाहिजे?
जे चांगली कामं करणार तेच.
मग कोण चांगलं काम करेल?
कोल्हे.
कोल्हे. कोल्हेंच्या नावाला पसंती मिळते. आपल्यासोबत दुसरा एक पिंपळगावचा युवक आहे. मित्रा, खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं कोल्हेंच्या नावाला पसंती का, कारण काय?
आता संसदेत बोलणारे तरुण म्हणजे तेच आपल्या शेतकऱ्यांसाठी बोलतात आहे ना ते संसदेमध्ये.
जे शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये हिरहिरीनं मांडतात. आता आढळराव त्यांच्या समोर असणार आहे. आढळरावांना नापसंतीचं कारण काय?
पहिल्यापासून आम्ही राष्ट्रवादीचेच आहे.
अच्छा,
तर लहानपणापासून.
मग आता आढळराव तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले.
पण आम्ही आता पवार साहेबांचे, शरद पवार साहेबांचे आम्ही लहानपणापासून त्यांचंच राजकारण पाहतोय, त्याच्यामुळे आम्हाला
शरद पवार. म्हणजे शरद पवारांना पसंती का कोल्हेंना पसंती?
शरद पवारांना पहिली पसंती आहे, त्याच्यानंतर अमोल कोल्हे.
पण अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरकत नाही अशी टीका होते.
आता त्यांच्या कामानुसार ते करत असतील, आता एवढं आपल्याला त्यांच्याबद्दल काय आहे.
म्हणजे मतदारसंघात कमी फिरले तरी चालेल, पण कोल्हेच खासदार पाहिजे.
नाही नाही, फिरले तर पाहिजेच.
अच्छा, फिरले तर पाहिजे. आपण पाहतोय नारायणगावच्या बाजारामध्ये आपण एक 5-25 लोकांच्या प्राथमिक प्रतिक्रिया घेतल्या. बहुतांशी लोकांचं म्हणणं आहे का या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे आणि पुन्हा ते निवडून आले पाहिजे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की विद्यमान खासदार कधी आमच्याकडे फिरकले नाही, त्यांना पुन्हा खासदार करून उपयोग नाही, तर बदल व्हायला हवा. पाहूया भविष्यकाळामध्ये मतदार नेमकं काय करतायत, कोणाला निवडून देत आहेत आणि कोणाला घरी बसवत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.